करवीर निवासिनी आई श्री महालक्ष्मी व दक्कनचा राजा ज्योतिबा यांच्या अस्तित्वाने पावन झालेलं आपलं कोल्हापूर. छत्रपती शिवाजी महाराज व राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांचा व कार्याचा वारसा लाभलेलं आपलं कोल्हापूर. याच कोल्हापूर जिल्ह्यातील सह्याद्रीच्या कुशीत हिरण्यकेशी नदीच्या काठी प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेला अजर निसर्ग सौंदर्याने नटलेला आपला आजरा तालुका. आजरा तालुक्यापासून महागाव रोडवर पाच किलोमीटर अंतरावर विलोभनीय निसर्ग सौंदर्य लाभलेलं जवळपास सध्या बाराशे लोकसंख्या असलेलं होनेवाडी गाव म्हणजे शिवकालीन वारसा लाभलेली छोटी वाडीच होती. स्वराज्याचे दुसरे छत्रपती शिवसूर्य संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर स्वराज्य रक्षणासाठी लढणारे वीररत्न संताजी व धनाजी यांच्या लढाऊ ताफ्यात तत्काळातील गावातील मावळ्यांचा सहभाग दिसून येतो. तसेच डोंगरावरील बुरुज, घाळ, चाप्याची भाव, झरा, आंबेवत, महायलाल, हुडा, पांढरपाणी या ठिकाणावर ही ओळख अगदी गडद होते. सुरुवातीच्या काळामध्ये वाडीतील घरांची रचना ही साध्या खापरीची व एका रांगेत दुतर्फा अशी होती. या गावचे श्रद्धास्थान पूर्वाभिमुख असलेले जागृत पांढरीचे देवालय हे गावचं खास वैशिष्ट्य. त्याचबरोबर लक्ष्मी मंदिर, ब्रह्मदेव, दक्षिणेकडील मरगुबाईचे देवस्थान, डोंगरात वसलेले चाळोबा व भूतोबा देवस्थान व गावच्या मध्यभागी एका छतात वसलेलं श्री ज्योतिर्लिंग मंदिर, श्री दत्त मंदिर, श्री विठ्ठल मंदिर या देवस्थानाच्या कृपाप्रसादामुळे गावातील लोकांच्या मध्ये एकजुटीची भावना निर्माण होऊन गावचा लौकिक वाढवण्यात यश आले आहे. या एकजुटीची प्रशंसा करण्यासाठी भूदान चळवळीचे प्रणेते आचार्य विनोबा भावे यांच्या गाव भेटीनंतर त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन एकजुटीतून पहिली जीवनोपयोगी सायपन पद्धतीने साकारलेली योजना म्हणजे भूतोबा ते होनेवाडी ही चार हजार यार्ड लांबीची नळ पाणी योजना. सन एकोणीसशे पंच्याहत्तर साली कमी लोकसंख्या असूनही मौजे होनेवाडी या नावाने स्वतंत्र ग्रामपंचायत अस्तित्वात आणून आजपर्यंत ग्रामपंचायतच्या होणाऱ्या जवळपास सर्व पंचवार्षिक निवडणुका ह्या बिनविरोध झालेल्या आहेत. यातूनच गावातील अनोख्या एकतेचं दर्शन घडते.
या एकतेच्या जोरावर ग्रामस्थांचा विशेष उत्साह वाढून गावकऱ्यांच्या श्रमदानाच्या माध्यमातून व आर्थिक योगदानातून अनेक विकासकामे करण्यात आली. याच विकास कामाची दखल घेऊन गावच्या वैभवात भर टाकणारे विशेष शासकीय मानांकित पुरस्कार प्राप्त केले आहेत. सन एकोणीसशे पंच्याण्णव सालचा आजरा तालुक्यातील प्रथम आदर्श गाव पुरस्कार, सन दोन हजार तीन सालचा संत गाडगे महाराज ग्राम स्वच्छता पुरस्कार, सन दोन हजार पाच सालचा Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam यांच्या हस्ते नवी दिल्ली येथे प्राप्त झालेला निर्मल ग्राम पुरस्कार, सन दोन हजार सातमध्ये महात्मा गांधी तंटामुक्त गाव पुरस्कार, सन दोन हजार नऊ साली सर्वोत्कृष्ट आरोग्य गाव पुरस्कार असे महत्त्वाचे पुरस्कार प्राप्त केलेले आहेत. हे पुरस्कार प्राप्त करण्यासाठी स्थानिक होनेवाडी ग्रामस्थ व होनेवाडी ग्रामस्थ मंडळ मुंबई यांचा प्रत्येक विकास कामात सिंहाचा वाटा आहे. गावामध्ये प्राथमिक शिक्षणाची पवित्र गंगा असलेली इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतचे ज्ञान मंदिर, याच ज्ञान मंदिरातून शिक्षण घेत अनेक बुद्धिवंत, कलावंत, गुणवंत, यशवंत विद्यार्थी घडत आहेत. याच विद्यार्थ्यांनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर तालुका, जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्र राज्यात आपल्या गावचं नाव लौकिक वाढविलेलं आहे. शिक्षण घेतल्यानंतर गावातील कित्येक तरुण उपजीविकेसाठी मुंबई, पुणेसारख्या शहरात वास्तव्यास आहेत. असे असताना देखील माझा गाव माझे योगदान, आपली माती आपली माणसं या उक्तीप्रमाणे गावातील अनेक होतकरू गरजू विद्यार्थ्यांना ग्रामस्थांना मदतीचा आधाराचा हात देत सामाजिक बांधिलकी जोपासत आहेत. सामाजिक बांधिलकीसह सांस्कृतिक वारसा जोपासणारे हे गाव आहे. पंचक्रोशीत सुप्रसिद्ध असलेले सोंगी भजन, करडीवादन, सुस्वर भजन, लेझिम पथक. विशेष बाब म्हणजे पंचक्रोशीतील सुस्वर भजन व लेझिम पथकामधील पुरुषांच्या खांद्याला खांदा देत असणारा नारी शक्तीचा सहभाग हा डोळ्यात भरणारा आहे. या गावचे सर्व सण व उत्सव संपूर्ण गाव एकत्र येऊन मोठ्या आनंदात व उत्साहात साजरे केले जातात. दरवर्षी साजरा होणारा दत्त जयंती उत्सव, या उत्सव सोहळ्यात सहभागी होणाऱ्या सर्व माहेरवाशिनी, मुंबईकर ग्रामस्थ, स्थानिक ग्रामस्थ यांची उपस्थिती डोळ्याचे पारणे फेडणारी असून यातून गावातील सामाजिक एकात्मतेचे दर्शन घडते. याचबरोबर दसरा, गणेश चतुर्थी व शिवजयंती हे सणही मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. या सर्व सण उत्सवाच्या निमित्ताने विद्यार्थ्याच्या अंगी असलेल्या विविध सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देत विविध उपक्रम राबवले जातात.
बुद्धीबरोबर शक्तीची जोपासना करत सदृढ शरीर हीच खरी संपत्ती या उक्तीप्रमाणे लोककल्याणकारी राजा राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा जपत गावातील तरुणांनी छत्रपती राजर्षी शाहू व्यायामशाळेची स्थापना स्वनिधीतून करण्यात आली आहे. याच माध्यमातून सर्वांगीण बुद्धीचा विकास करण्यासाठी सुसज्ज वाचनालय, कला, क्रीडा आणि सामाजिक क्षेत्रातही गावातील तरुणांचा उल्लेखनीय सहभाग आहे. गावचा प्रमुख व्यवसाय शेती असून शिवार, काळवाट, रान, मशार, हुडासरवा, नाळगाव, निळेखडक, रांगात नावाने शेती ओळखली जाते. गावची कोरडवाहू, भकास व पडीक असलेली शेती ही संकल्पना कालबाह्य झालेली आहे. बदलत्या काळानुसार पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड देत पाणी अडवा पाणी जिरवा ही संकल्पना व इरिगेशन योजनेच्या माध्यमातून शेतीचे नंदनवन करण्यात आले. याचमुळे गावातील बळीराजा सुखावला आहे. शेती व्यवसायाला पूरक व्यवसाय म्हणून प्रामुख्याने दुग्ध व्यवसाय, पोल्ट्री व्यवसाय, काजू फॅक्टरी, वीटभट्टी व्यवसाय, त्याचबरोबर महिला सबलीकरण, महिला बचत गट अंतर्गत मिरची कांडप यंत्र, सेवया उद्योग, लग्न सराईत जेवणासाठी लागणारी भांडी, टेबल खुर्च्या ह्यासारख्या लघु उद्योगाच्या माध्यमातून रोजगार निर्मिती होऊन आर्थिक सुबत्ता आली आहे. शेवटी इतकेच, गावचे नाव होनेवाडी, इथं सर्व काही होणे शक्य आहे. यावरून भारतरत्न doctor A P J Abdul Kalam यांनी दिलेला संदेश व विचार खालील पंक्तीतून साध्य होतो. प्रयत्नाने तुला थकवा येईल तेव्हा थोडा विसावा घे, पण माघार घेऊ नकोस. प्रयत्नाने तुला थकवा येईल तेव्हा थोडा विसावा घे, पण माघार घेऊ नकोस. येणाऱ्या सर्व आव्हानासाठी सज्ज राहा, त्यांना खंबीर मनाने सामोरे जा. येणाऱ्या सर्व आव्हानासाठी सज्ज राहा, त्यांना खंबीर मनाने सामोरे जा. आयरन झालास तर घाव सोस, हातोडा झालास तर घाव घाल. आयरन झालास तर घाव सोस, हातोडा झालास तर घाव घाल. हीच प्रेरणा साध्य करणारं आमचंच होनेवाडी गाव, आमचंच होनेवाडी गाव.